राज्यातील एकही गरीब गरजू व्यक्ती घरापासून वंचित राहू नये या हेतूने शासन अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना, कातकरी समाजाकरिता आदिम आवास योजना, अनुसूचित जातीसाठी रमाई आवास योजना व इतर मागास समाजासाठी केंद्राची प्रधानमंत्री आवास योजना व राज्याची मोदी आवास योजना अशा 5 योजना राबवित आहेत. यातील शहापूर तालुक्यात राबविण्यात येत असलेल्या मोदी आवास योजनेतील घरकुलांचे बांधकाम निधी अभावी रखडल्याने भर पावसात निवाऱ्यासाठी दुसऱ्याच्या घराचा आधार घ्यावा लागला असल्याची भयानक आणि विदारक अशी परिस्थिती घरकुल लाभार्थ्यावर ओढवली आहे. मोदी आवास योजनेचे 1,20,000चे अनुदान वेळेवर मिळणार या अपेक्षेने तालुक्यातील 755 घरकुल लाभार्थ्यांनी सुरुवातीला घर बांधण्यासाठी लागणाऱ्या खर्चाचे पैसे व्याजावर घेतले आहेत. तर अनेकांनी घरकुलासाठी लागणारे दगड, विटा, सिमेंट, पत्रे, लोखंड, दरवाजे, खिडक्या घरकुलाचे पैसे मिळाल्यावर देण्याच्या बोलीवर व्यापाऱ्यांकडून उधार घेतले आहे. मात्र हा निधी वेळेवर न मिळाल्याने व्यापाऱ्यांनी पैशासाठी तगादा लावल्याने घरकुल लाभार्थी चिंतेत सापडले असून पैशासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती व बँकेत हेलपाटे मारत आहेत. प्रधानमंत्री आवास योजना व आदिम आवास योजनेतून सन 2022-23 व 2023-24 या 2 वर्षात एकही घरकुल मंजूर नसून निधी अभावी या योजना बंद होण्याच्या मार्गावर असताना निधी अभावी मोदी आवास योजनाही संकटात सापडली आहे. या योजनेतून सन 2023-24 या वर्षी एकूण 755 घरकुले मंजूर आहेत. घरकुलांसाठी मंजूर अनुदान लाभार्थ्याला 4 टप्प्यात देण्यात येते. यातील 739 लाभार्थ्यांना 15,000चा पहिला हप्ता देण्यात आला असून 16 लाभार्थी वंचित आहेत. 45,000चा दुसरा हप्ता अवघ्या 390 लाभार्थ्यांना मिळाला आहे व 365 लाभार्थी वंचित ठेवण्यात आले आहेत. 40,000चा तिसरा हप्ता अवघ्या 170 लाभार्थ्यांना मिळालेला असून 585 लाभार्थी वंचित आहेत. 20,000चा चौथा अंतिम हप्ता अवघ्या 18 लाभार्थ्यांनाच दिले असून 737 लाभार्थी अंतिम हप्त्यापासून वंचित आहेत. यातच तालुक्यातील प्रमोद गायकर यांना पंतप्रधान मोदी आवास योजनेतील घरकुलाचे बांधकाम निधी अभावी रखडल्याने भर पावसात भाड्याच्या खोलीचा आधार घेण्याची वेळ आवरे गावातील प्रमोद गायकर या लाभार्थ्यांवर ओढावली आहे.
नमस्कार. सर्वात प्रथम माननीय श्री काशीनाथजी तिवरे साहेब यांनी बातमी लावून आम्हाला सहकार्य केले, त्यांचाही या ठिकाणी मी पुन्हा आभार मानतो. भास्कर सोनावणे यांचंही या ठिकाणी आभार मानतोय आणि तसेच आपले पत्रकार चंदे यांचंही या ठिकाणी मी आभार मानतोय. आज घरकुलवाल्यांची अवस्था फार बेकार झाली आहे. भाड्याच्या रूममध्ये राहावं लागलं आहे. इथे मटेरियलवालेही तगादा लावून बसलेत.
सरकारला जागे असून झोपेत राहिल्यासारखं वाटतंय, डोले असून आंधळेपणा आले या सरकारला. यांचा आंधळेपणा आणि यांची झोप उडवण्यासाठी जे पत्रकार आम्हाला सातत्याने चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, अशाच पत्रकारांनी आम्हाला पुढे सहकार्य करत राहू आणि आमची लखाडलेली निधी घरकुलवाल्यांची ती आम्हाला मिळावी. यांच्याकडे अनेक योजना राबवायला पैसे आहेत, यांनी राबवावा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. योजना आणावा घरकुलासाठी, गरिबांसाठी योजना आणावा, परंतु घरकुलवाल्यांना वेठीस धरू नये. आज घरकुलवाल्यांची योजनाची निधी इकडे तिकडे राबवली जाते आणि घरकुलवाल्यांना वाऱ्यावर सोडलं आहे. या सरकारला खरोखरच डोले असून आंधळेपणा आलाय आणि जागे असून हा सरकार झोपेत राहिल्यासारखं वाटतंय का? कारण यांना घरकुलवाल्यांची अवस्था दिसत नाहीये. आज 6-6 हजार रुपये भाड्याच्या रूममध्ये राहतंय घरकुलवाला, तेही त्यांना दिसत नाही. कोणी बेडामध्ये राहतोय जनावरांच्या, तर कोणी कुठं राहतोय या सरकारला कुठं दिसत नाही. याची सरकारने कधी चौकशी केली नाहीये. आज आले लावले लाडल्या बहिणीला, लावा तुम्ही लाडल्या बहिणीला, आम्हालाही त्याच्याशी लाडल्या बहिणीला लावले तर आम्हालाही आभार आहे. तुम्ही आणा योजना, अनेक गरिबांसाठी योजना आणा, परंतु घरकुलवाल्यांना वेठीस धरू नका. घरकुलवाल्यांची योजना, घरकुलवाल्यांचे लखडलेले पैसे लवकरात लवकर द्यावे आणि घरकुलवाल्यांना पैसे देऊन अदा करावे, हीच महाराष्ट्र शासनाकडे आमची विनंती आहे.